नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांची आवक त्याचबरोबर दरामध्ये काय बदल झालेला आहे का हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. आज आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः गाड्यांची आवक जी आहे ते पस्तीस गाड्यांची आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर हा जो संपूर्ण बटाटा पाहायला मिळणार आहे आपल्याला, आग्रा बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सतरा रुपयापासून बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून बटाट्यांचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर हलक्या बटाट्यांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार चांगल्या बटाट्यांसाठी मागणी आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये हा बटाटा पाहायला मिळते. तर या बटाट्यासाठी पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर वेगवेगळे ब बटाट्यांचे दर जे आहेत ते आपल्याला क्वालिटीनुसार दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर या बटाट्यांसाठी साधारणतः बावीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला हलके बटाट्यांची आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता काही गाड्या ज्या आहेत ते निम्म्या शिल्लक पाहायला मिळतात, तर काही गाड्यांची आवक जी आहे ते पूर्णपणे खाली झालेली पाहायला मिळतात. त्याचबरोबर दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला स्थिरता पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता गाड्यांची आवक जी आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये आपल्याला जास्त पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला दर जे आहे ते बटाट्यांसाठी चांगले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण न चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील.